ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकशिक्षण कला केंद्र निर्माण करण्यासाठी गणपतराव पाटील यांनी पुढाकार घ्यावा. ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस. शिरोळ येथे आम्ही सारे लोककला महोत्सवाची सांगता. लोककलाकारांची भाकरी जपण्याचं कार्य लोककला महोत्सवातून होत असते. हे कार्य खरोखरच ऐतिहासिक आहे. निर्मळ आरोग्य राखण्यासाठी माणसाला लोककला आवश्यक आहेत. समाज सध्या आजारी पडला असून त्याला दुरुस्त करण्यासाठी लोककलाकारांना पुनर्जीवित केलं पाहिजे. त्यासाठी लोककलेला तुच्छ लेखणे आपण बंद झाले पाहिजे. अशा बदलत्या प्रवाहात लोककला शिक्षण केंद्र निर्माण होण्याची गरज असून त्यासाठी दत्त कारखाना चेअरमन गणपतराव पाटील यांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी केले.
येथील माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित लोककला महोत्सवात विविध कलाकारांनी कलाविष्कार सादर केले. त्यानंतर आम्ही सारे लोककला महोत्सव सांगता प्रसंगी कलाकारांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी लोककला महोत्सवात सहभागी कलाकारांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. शिरोळच्या आसावरी हेर्लेकर आणि धडाका ग्रुप उदगावच्या वीणा गायकवाड, मोहिनी खोत यांनी लावणी नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. सारेगम फेम दिव्या मगदुम हिने आपल्या गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध केलं. भीमसंघर्ष गायन पार्टी टाकवडे यांनी भीमगीते सादर केली. रफिक पटेल व बाबासाहेब नदाफ यांनी शाहिरी छक्कड सादर करून महोत्सवांमध्ये जान आणली. कलाकारांनी सादर केलेल्या प्रत्येक कलेला रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसादाबरोबरच कलाकारांना प्रोत्साहनपर बक्षिसे दिली. या महोत्सवास व्याख्याते वसंत हंकारे, शिरोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी शशिकांत परचंडराव, दत्त कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil, Shrinivas Kumbhar, Hasan Desai यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सदर महोत्सव यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे सचिव शेखर पाटील, उद्योगपती अशोकराव कोळेकर, मुसा डांगे, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने, प्रदीप उर्फ बाळासाहेब बनगे, अरुण पाटील, बाळासाहेब गावडे, चंद्रशेखर कलगी, संजय सुतार, जगन्नाथ कांबळे, किरण पाटील, तानाजी गावडे, किरण पाटील कनंगलेकर, शक्तिजीत गुरव यांच्यासह कारखाना व विविध संस्थेचे संचालक, पदाधिकारी यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.